MPSC मध्ये दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा झालाय असा आरोप केला जातोय. दोन हजार बावीसच्या निवड यादीतील आठ जणांविरोधात तक्रारी करण्यात आलेल्या आहेत. प्रमाणपत्रांची पुन्हा पडताळणी करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. त्यामुळे आठ जणांच्या दिव्यांग प्रमाणपत्रांची तपासणी होणार आहे. पडताळणीचा निर्णय पाच ऑगस्ट पर्यंत संबंधित प्राधिकरण आणि MPSC ला कळवण्याचे आदेश यावेळेस देण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, काय घोटाळा झालेला आहे, सविस्तर माहिती.
आपण पाहतोय Pooja Khedkar ज्या प्रोबेशनरी I S होत्या त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र बनावट असल्याचा आक्षेप घेतला जातोय, आरोप केला जातोय आणि त्या प्रकरणी त्यांची चौकशी सुरू आहे. याच अनुषंगाने आता MPSC मधील हा प्रकार पुढे आलेला आहे. MPSC ने दोन हजार बावीस मध्ये विविध पदांसाठी परीक्षा घेतलेली होती आणि यामध्ये बावीस उमेदवार उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्यातले आठ उमेदवारांवरती आक्षेप घेतलेला घेण्यात आलेला आहे आणि घेण्यात आलेला आहे. या आठ उमेदवारांनी राज्यातल्या विविध ठिकाणावरून दिव्यांग प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. मात्र हे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस, बनावट किंवा ते दिव्यांग नसताना जास्त पर्सेंटेज किंवा टक्केवारी टक्केवारी वाढून घेण्यात आलेला आहे. अशा लेखी तक्रारी MPSC कडे त्याचबरोबर महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण अर्थात मॅट कडे करण्यात आलेल्या होत्या आणि त्यावरती मॅटनी हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. या सर्व आठ उमेदवारांनी
निश्चितच नितीन, धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.